हाय, नमस्कार सर्वांना. तर आम्ही गेलो होतो आमच्या गावी. तर तिकडं आमच्या घरी गेलो तर बघितलं घरामध्ये किती झाडं वापलेले आहेत. आम्ही लावलेले होतं तिथं झाड, ते मस्त असं फुलून आलेलं आहे. आता आम्ही मध्ये जात आहे घरामध्ये. तर तुम्ही बघत आहे घरामध्ये किती गवत झालेलं आहे, किती झाडं आलेली आहेत. अरे बापरे, घराची हालत आमच्या काय झालेली आहे बघा. आता ही आम्ही नारळाचं झाड लावलेलं होतं, मस्तपैकी आलेलं आहे. हे पण 6 महिन्यामध्ये आलेलं आहे. ते आम्ही देवाचं नारळ होतं म्हणून तिथंच लावलेलं आहे. आमचं लिंबाचं झाड पण पार झुकून गेलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आमच्या घरामध्ये पार गवत गवतच झालेलं आहे. तर चला मग आम्ही चाललो आहे आता आमच्या घरामध्ये जाऊन बघू तर आता घरामधल्या रूमची हालत कशी झालेली आहे ती. आमची राणी इथं आधीच बसलेली आहे. आम्ही मारली घरामध्ये एंट्री. तर तुम्ही बघू शकता घरामध्ये कसली हालत झालेली आहे. अक्षरशः घरामध्ये जर कोणी नसलं तर घराची हालत अशी होते.
हाय घरी हाय उगं बस. लय रडू नको, जात नाही चप्पल तुझा.
तुम्ही बघू शकता आता आमच्या घराला लागली आहे घूस. घूस म्हणजे तुम्हाला माहिती असेल, माहिती नसेल तर कमेंट करा काय असतंय ते, मी तुम्हाला सांगते.
डबेवाडी के इस घर के चिराग है.
तर आता आम्ही आमच्या देवघराच्या रूममध्ये जात आहे.
बसा उग.
तर आमच्या देवघराच्या रूममध्ये पण किती अडचण झालेली आहे बघा, कसली हालत झालेली आहे रे बाबा घराची आमच्या.
बारका ना आपलं भैया, भैयाला चला येत नाही, तुला येते की चला? तसं नसतं बाबा.
हे बघा इथं आमच्या देवघराच्या इथं सापाने केंचुली सोडलेली आहे. तुम्ही बघू शकता सापाचं पिल्लू जे आहे त्या सापाच्या पिल्लाने इथं केंचुली सोडलेली आहे. हे आमचं छोटंसं घर आहे, देवघर. आमच्या घरामध्ये बघा काय राडा पडलेला आहे सगळा.
का टाकायचे बघ.
काढा काढा, फास्ट फास्ट काढा.
आता आमचे मालक कापत आहेत बाहेरलं गवत हिरवगार.
किती रोजगार पाहिजे सांगा.
2000 रुपये.
त्याला 500 रुपये, 300 रुपये रोजगार आहे आणि तुला 2000 रुपये कुठला
आमच्याकडे तेवढे नाहीत, आम्ही 4 लिंब देता बघा आम्ही.
थोडीशी
रोजगार पाहिजे?
4 लिंब देता आम्ही आणि 2 मिरच्या देता.
मस्करी करत करत आमचं चालू आहे इथं गवत काढणं.
जावा घरला. <laughs> टाकायला बकड झाले.
हे आहे शुभम.
काढा फटफट.
अद्रक लावलेली होती, वर्ष झालं आता अद्रक बघूता. हे बघा आलेलं आहे आपल्या झाडाला फळ. आता चला मग आता चहामध्ये टाकून आली ह्याची बारी प्यायची.
कशी वाटली बघा आमची अद्रक.
आता बारी आली लिंब तोडायची.
आणि आता बारी आली लिंब तोडायची.
बघा आता लिंबू कसले मोठे मोठे झाले तर
भरपूर लिंबू लागले झाडाला.
काय मोठे मोठे लिंब आहेत बघा.
बघा बघा
झाड पार झुकून गेलेलं आहे लिंबानं.
कसलं आहे आमचं फळ, एक एक लिंबू.
नाच करते. ये म्हणलं लिंबू खायला मग.
नाच करते काय, लिंबू खाय, लिंबू घ्यायला यावंच लागतंय मग.
ये म्हणलं माय.
नात करती का, येवच लागतंय. लिंबू रस, लिंबाचा रस प्यायला ये म्हणलं माय.
लिंबाचा रस प्यायला का? बाई आता येऊ नको, उन्हाळ्यामध्ये ये, म्हणजे कसं आहे
लिंबू सरबत पिता येते म्हणलं माय.
सरबत पिऊन तुला थंडी वाजत. लिंब बघ म्हणलं माय.
आता एवढीच केली.
जरा
शर्ट शर्ट कट करावं लागतं रे बाबा.
लिंब हे लिंब नग माझा नाही
थांबले.
माय बा.
व्हिडिओ आवडल्यावरती व्हिडिओला नक्कीच कमेंट करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा.
का सकाळ सकाळी शुक्रवारी सकाळी 6 वाजता मी नाशिकला चालतो
चलो बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. Bye bye, see you.
कंपनीच्या कामात.